मित्रांनो, तुम्ही MAHATET व स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. विषय भूगोलावरील काही महत्त्वाचे प्रश्न व त्याचे उत्तरं या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भूगोलासंदर्भातले तीस महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. एम सी क्यू आहेत. मित्रांनो, सर्वांनी हे <clears throat> प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा आणि जाणून घ्या भूगोलातील महत्त्वपूर्ण काही प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारताने एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये रिकामी जागा येथून पहिला अग्निबाण अवकाशात सोडला. पर्याय आहेत अ बंगळूर, थुंबा, श्रीहरिकोटा, हैदराबाद. तर याचं उत्तर आहे थुंबा. थुंबा या ठिकाणाहून भारताने एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अवकाशामध्ये अग्निबाण सोडला. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या पूर्व किनारपट्टीवर हे अवकाश प्रक्षेपण केंद्र या ठिकाणी भारताने एकोणीसशे एकाहत्तर साली उभारण्यात आले. तर त्याचं नाव काय आहे? पर्याय आहे श्रीहरिकोटा, थुंबा, विशाखापट्टणम की कोलकाता. बघा, उत्तर आहे श्रीहरिकोटा. पुढचा प्रश्न घेऊया. अपसूर्य स्थितीमध्ये पृथ्वी सूर्यापासून रिकामी जागा अंतरावर असते. म्हणजे अपसूर्य या स्थितीमध्ये पृथ्वी सूर्यापासून लांब असते की जवळ असते? तर याचं या ठिकाणी पर्याय आहेत कमीत कमी अंतरावर, कमी अंतरावर, जास्त अंतरावर का जास्तीत जास्त अंतरावर. तर याचं ड हे उत्तर होईल, जास्तीत जास्त अंतरावर असते. मित्रांनो, या ठिकाणी अपसूर्य याच्या विरोधामध्ये उपसूर्य असे असते. हा एक शब्द महत्त्वाचा आहे, उपसूर्य. उपसूर्य या स्थितीमध्ये पृथ्वी कमीत कमी अंतरावर असते आणि अपसूर्य या स्थितीमध्ये जास्तीत जास्त अंतरावर असते. पुढचा प्रश्न घेऊया. सूर्यमालेत रिकामी जागा हा ग्रह आकारमानाने सर्वात मोठा आहे. सर्वांना माहित आहे की गुरु हा ग्रह सर्वात आकारमानाने सर्वात मोठा आहे. पुढचा प्रश्न घेऊया. सूर्यापासून रिकामी जागा हा ग्रह सर्वात जवळ आहे. हा सुद्धा प्रश्नाचं उत्तर सर्वांना ज्ञात असणार आहे. सूर्यापासून बुध हा ग्रह सर्वात जवळ आहे. प्रश्न सहावा, आकाशात हा सर्वात तेजस्वी दिसणारा ग्रह आहे. मित्रांनो, पर्याय आहेत बुध, शुक्र, त्याच्यानंतर गुरु आणि शनी.
तर उत्तर असणार आहे ब शुक्र. शुक्र हा सर्वात तेजस्वी असणारा ग्रह असणार, आपल्या सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र आहे. पुढचा प्रश्न आहे, आपण रिकामी जागा या ग्रहावर राहतो. अतिशय सोपा प्रश्न आहे, आपण पृथ्वीवर राहतो. पुढचा प्रश्न आपल्यासाठी असणार आहे मित्रांनो, मंगळ हा ग्रह रिकामी जागा आहे. बघा, उपग्रह, अंतर्ग्रह, बह बहग्रह किंवा लघुग्रह. तर यापैकी तुम्हाला कोणतं उत्तर या ठिकाणी योग्य वाटतंय ते तुम्ही कमेंट करून मला कळवा. मंगळ हा ग्रह रिकामी जागा आहे. पुढचा प्रश्न घेऊया. दक्षिण आफ्रिका प्रामुख्याने खाणीसाठी प्रसिद्ध आहे. कोणत्या खाणीसाठी दक्षिण आफ्रिका प्रसिद्ध आहे? म्हणजेच दक्षिण आफ्रिकेमध्ये काय मिळतं, सर्वात जास्त कशाच्या खाणी आहेत? तर सोन्याच्या खाणी या ठिकाणी दक्षिण आफ्रिकेमध्ये जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण आफ्रिकेच्या उत्तर सीमेला कोणता देश आहे? उत्तर सीमेला. मित्रांनो, माझ्या या चॅनलवर मी काही हँड्स नोटसुद्धा शॉर्ट व्हिडिओ या ठिकाणी टाकत असतो. त्यामध्ये अनेक देशांची माहिती त्यामध्ये दिलेली असते. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओसुद्धा या ठिकाणी बघू शकता. दक्षिण आफ्रिकेच्या उत्तर सीमेला नामिबिया हा देश या ठिकाणी आहे. सॉरी, नामिबिया नाही, झिम्बाब्वे हे याचं उत्तर होईल. झिम्बाब्वे, दक्षिण आफ्रिकेच्या उत्तर सीमेला झिम्बाब्वे हा देश या ठिकाणी आहे. टांझानियामधील हे सर्वोच्च शिखर आहे. टांझानियामधील सर्वोच्च शिखर. बघा, पर्याय आहेत होगा, किलीमांजारो, तिबेस्ती, मेस. मित्रांनो, ब किलीमांजारो हे या प्रश्नाचे उत्तर होईल. सलोस हे अभयारण्य रिकामी जागा या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. बघा, सलोस, सिंह, झेब्रा, हत्ती, हरण. तर क हे या प्रश्नाचं उत्तर होईल. सलोस हे अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न घेऊया. शिन्यांग प्रदेशामध्ये रिकामी जागाचे साठे सापडतात. बघा, मोती, हिरे, पाचू, अभ्रक. हिरे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. शिन्यांग प्रदेशामध्ये हिरे या ठिकाणी सापडतात किंवा हिऱ्याचे साठे सापडतात. पुढचा प्रश्न आहे, पराना नदी कोणत्या महासागराला मिळते? पुढचा प्रश्न आहे, पराना नदी कोणत्या सा महासागराला मिळते?
पॅसिफिक, अटलांटिक, हिंदी की आर्क्टिक? बघा, उत्तर आहे या ठिकाणी पॅसिफिक, अटलांटिक, हिंदी की आर्क्टिक. तर याचं उत्तर आहे अटलांटिक महासागर. अटलांटिक महासागराला ही पराना नदी मिळते. पुढचा प्रश्न आहे, उत्तर अमेरिका हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील कितव्या क्रमांकाचा खंड आहे? बघा, उत्तर अमेरिका उत्तर अमेरिका हा तिसऱ्या क्रमांकाचा खंड आहे. पुढचा प्रश्न घेऊया. उत्तर अमेरिका खंडामध्ये माउंट रिकामी जागा हे सर्वात उंच शिखर आहे. पर्याय बघा, मॅकिनले, रॉकी, किलीमांजारो, अँडीज. तर मॅकिनले, माउंट मॅकिनले हे सर्वात उंच शिखर आहे. आता किलीमांजारो याच्या अगोदरच येऊन गेलं, ते दक्षिण आफ्रिकेतील सर्वात उंच शिखर या ठिकाणी होतं. हे मात्र आपल्या लक्षात या ठिकाणी आपण ठेवूया. सॉरी, टांझानियामधील सर्व सर्वोच्च शिखर या ठिकाणी होतं. प्रेयरीचा प्रदेश या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. प्रेयरीचा प्रदेश कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर बायसन या प्राण्यांसाठी प्रेयरीचा प्रदेश प्रसिद्ध आहे. उत्तर अमेरिकेच्या गवताळ प्रदेशात मृदा आहे ती कोणत्या पिकाला उपयुक्त आहे? उत्तर अमेरिकेत या खंडामध्ये जी गव गवताळ प्रदेशातील मृदा आहे म्हणजे माती आहे ती कोणत्या पिकाला या ठिकाणी उपयुक्त आहे? तर ए हे या प्रश्नाचं उत्तर होईल, गहू या पिकाला ती उपयुक्त आहे. आफ्रिका खंडाच्या उत्तरेस कोणता समुद्र आहे? बघा, आफ्रिका खंडाच्या उत्तर दिशेला कोणता समुद्र आहे? तर मित्रांनो, भूमध्य समुद्र हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आफ्रिका खंडाच्या उत्तरेला भूमध्य समुद्र आहे. पुढचा प्रश्न आहे, सन दोन हजार एकच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात दर एक हजार पुरुषांमागे स्त्रिया होत्या, म्हणजे स्त्रियांचे प्रमाण होते. बघा, भा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी विचारलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये एक हजार पुरुषामागे <clears throat> या ठिकाणी नऊशे बावीस स्त्रिया हे प्रमाण होते. वयोमानानुसार लोकसंख्येचे किती गट आहेत? वयोमानानुसार लोकसंख्येचे तीन गट या ठिकाणी पाडलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, शेती, खाणकाम, मासेमारी अशा प्रकारच्या व्यवसायांना रिकामी जागा व्यवसाय म्हणतात. बघा मित्रांनो, याबद्दल आपण माहिती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. शेती, खाणकाम, मासेमारी हे प्राथमिक प्रकारच्या व्यवसायामध्ये येत असतात आणि त्याच्यावर प्रक्रिया केल्यानंतर किंवा प्रक्रिया करणारे व्यवसाय हे द्वितीयकमध्ये येतात आणि सेवा देणारे जे व्यवसाय असतात ते तृतीयकमध्ये येत असतात. ऊसापासून साखर बनवण्याच्या उद्योगाला व्यवसाय म्हणतात. बघा, प्रक्रिया करणारे असल्यामुळे आपण ऊसापासून साखर बनवण्याचे जे उद्योग आहे ते द्वितीयक व्यवसायामध्ये येत असतात, म्हणून अ हे या प्रश्नाचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे चोवीस, वाहतूक व संदेशवहन हे कोणत्या व्यवसायामध्ये येतात? तर हे सेवा देणारे व्यवसाय आहेत, म्हणून वाहतूक व संदेशवहन हे तृतीयक व्यवस तृतीयक प्र तृतीय प्रकारच्या व्यवसायामध्ये या ठिकाणी येत असतात, म्हणून ब हे या प्रश्नाचं उत्तर होईल. लाटेच्या निर्मितीचे मुख्य कारण काय आहे? बघा, समुद्रामध्ये जी लाटा येतात तर त्याचं मुख्य कारण काय आहे? पर्याय आहेत उष्णता, प्रकाश, वारा, खोली. तर मित्रांनो, समुद्रावर लाटा ह्या वाऱ्यामुळे येत असतात, म्हणून वारा हे प्रश्नाचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, उष्ण व थंड प्रवाह एकत्र येतात तेथे निर्माण होते. उष्ण व थंड प्रवाह एकत्र येतात तेथे दाट धुके या ठिकाणी निर्माण होत असते. पुढचा प्रश्न आहे, महासागरातील जवळपास सर्वच सागरी प्रवाह वाऱ्याच्या दिशेने वाहतात. तर कोणत्या वाऱ्याच्या दिशेने वाहतात याचं उत्तर आपण द्यायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. महासागरातील जवळपास सर्वच या ठिकाणी सागरी प्रवाह वाऱ्याच्या दिशेने म्हणजे ग्रही ग्रहीय वाऱ्याच्या दिशेने या ठिकाणी वाहत असतात. पुढचा प्रश्न आहे, सागरी पृष्ठभागाच्या तापमानामध्ये मुख्यतः रिकामी जागानुसार फरक पडतो. सागरी पृष्ठभाग म्हणजे आपला महासागर जे आहेत त्यांच्या पृष्ठभागाच्या तापमानात मुख्यतः कशा नुसार फरक पडतो? पर्याय आहेत समुद्र सपाटीपासूनची उंची, ग्रहीय वारे, अक्षांश किंवा सागरी जलाची घनता. याचं उत्तर आहे अक्षांश. <clears throat> पुढचा प्रश्न आहे, सागरी जलात रिकामी जागाचे प्रमाण सर्वात अधिक असते. तर मित्रांनो, सगळ्यांना माहीत आहे मिठाचे प्रमाण सर्वात जास्त असते, म्हणजेच उत्तर क होईल, सोडियम क्लोराईड. आणि शेवटचा प्रश्न असणार आहे, सागरातील अरुंद व अतिखोल भागास काय म्हणतात? मित्रांनो, सागर, समुद्र यामध्ये जो अरुंद आणि अतिखोल भाग असतो त्याला काय म्हणतात? मित्रांनो, नक्कीच हे उत्तर आपल्याला कमेंट करून द्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायचा आहे. धन्यवाद.